36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलीस मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संतोषदादा चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने श्रीमती राजाबाई माधवलालजी धूतकन्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, गंगापूर येथे चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये 193 विद्यार्थिनींनी भाग घेतलाय. यामध्ये प्रथम क्रमांक वेदिका किरण नेरोकर, द्वितीय क्रमांक रागिणी रमेश डोहाळे, तृतीय क्रमांक कुमारी हर्षदा संतोष चाफे, उत्तेजनार्थ कुमारी स्वरांजली राजेश बोर्डे या विद्यार्थिनींना विजेत्या विद्यार्थिनींना प्रमाणपत्र, ट्रॉफी वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते आणि सर्व सहभागी विद्यार्थिनींचा ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आले आणि वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड आणि गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी लागणारे साहित्य प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलंय. गंगापूर ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अझर शेख तसेच माननीय पोलीस मित्र संघटनेचे जिल्हा प्रमुख श्री अशोक वरकड पाटील, श्रीमती राजाबाई माधवलाल धूत शाळेच्या मुख्याध्यापिका संजीवनी बेंद्रे मॅडम, बाबासाहेब जाधव पोलीस पाटील रायपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी योगेश निकम, कैलास गाडेकर, धरमसिंग बिमरोट, कैलास बनकर, अरुणराव देऊळकर, बबिताई सोनवणे, गणेश साळुंके, शांतीलाल पल्लारे, गीता पल्लारे, संजय बत्तीशे, शशिकांत बत्तीशे, नरेंद्र पुजारी, सुनील जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन गंगापूर तालुका पोलीस मित्र संघटनेच्या वतीने करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक बाबासाहेब जाधव पोलीस पाटील रायपूर यांनी केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर.